नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आमच्या आयुष्यातील वाईट दिवस आहे, काळा दिवस म्हणायलाही काही हरकत नाही. तर अण्णांना आमच्यातून जाऊन आज नऊ वर्ष पूर्ण झाली. अण्णा म्हणजे माझे सासरे. त्यांना आदेश म्हणजे आदेश त्यांना फोटोकडे बघून असा बोलतो, हे पाहून खूप वाईट वाटतं. आज जर ते असते तर नातवंडांना खेळवलं असतं, केलं असतं, पण नातवंड लहान मुलं ही त्यांना पहिल्यापासूनच खूप आवडत होते. नेहमी म्हणायचे, मुलं म्हणजे देवाघरची फुलं. मुलांना कोणी रागवलं मारलं तर त्यांना अजिबात आवडत नव्हतं. ते घरातील छोटा वाढदिवस असू द्या किंवा प्रत्येक एखादा सण असू द्या, म्हणजे सगळं पुढं होऊन आवडीनं ते करायचे. असं नाही की बाबा तुमचे तुम्ही करा, प्रत्येक गोष्टीत म्हणजे ते सामील व्हायचे आणि आनंदाने सगळं करायचे. त्यामुळं प्रत्येक सणाला हे आम्ही त्यांना खूप मिस करतो. आणि ध्यानी मनी नसताना असे जर घरातील व्यक्ती आपल्याला अचानक सोडून जातं, त्या एवढं खरं वाईट काहीच नाही. आणि त्यावेळेस आम्हालाही काही सुचत नव्हतं, आमच्यासाठी ते एक मोठा धक्काच होता. मी स्वयंपाक केला, पुरी आणि बटाट्याची भाजी, नाचणीचे पापड हे त्यांना आवडत होतं ते केले. पूजा करण्यासाठी फोटो काढला, इथं छोटीशी रांगोळी काढली. असं आता फक्त नैवेद्य दाखवण्यासाठी ताट करायचे होते. ऐन दिवाळीत ते गेलेले होते, मग दिवाळीचा फराळ वगैरे काय आहे ते पण मग म्हटलं त्यासोबत थोडं ठेवावं. आदेशचे बाबा फोटोची पूजा करायला लागलेत. अण्णांचं प्रत्येकाशीच म्हणजे बॉन्डिंग चांगलं होतं, घरातील प्रत्येक व्यक्तीशी, खास करून नातवंडावर त्यांचा जास्त जीव होता. ज्यावेळेस वडील आपल्यासोबत असतात ना, त्यावेळेस जगात आपल्याला अवघड असं काहीच वाटत नाही, कारण त्यांचा अनुभव, त्यांची सावली हेच आपल्या आयुष्यात खरं आधार असतात. आणि एक दिवस असा येतो ते आपल्याला सोडून जातात, त्यावेळेस वाटतं आता सगळं संपलं. म्हणजे वडील हे देवा देवही नाहीत आणि देवापेक्षा कमीही नाहीत असं म्हणायला काही हरकत नाही.
फोन आला बघ.
ती उदबत्तीचं त्यात पडल, उदबत्तीने ती खालीच ठेवूया.
फोटो दिसतो.
नाही घेते मी बरोबर शूटिंग. तिकडं हे तू बघा, चड्डी घातलेली.